नमस्ते. पोलीस भरती स्पेशल चालू घडामोडी या सेशनमध्ये तुमचं सर्वांचं मी राहुल धुमाळ स्वागत करतो. आता आपण काल चालू घडामोडीवरील व्हिडिओ बनवला नाही, कारण काय होतं त्याचं, तर काल एवढ्या न्यूजही नव्हत्या जास्त, तर कालच्या न्यूज आपण आजच्या व्हिडिओत ॲड केलेल्या आहेत. आणि दुसरं एक कारण असं होतं की योगेश सरांची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळेच मी आजचा चालू घडामोडीचा सेशन हा मी घेऊन आलो आहे. तर आपण पहिल्या चालू घडामोडीकडे वळत आहे आपण. तर पहिली चालू घडामोड काय किंवा करंट आपलं काय आहे, तर आहे बघा ज्यूस जॅकिंग म्हणजे काय. आपल्याला पहिल्याच काय आलं आहे तर ज्यूस जॅकिंग. आता हे ज्यूस जॅकिंग नवीन काय आलेलं आहे, तर सार्वजनिक ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही समजा ST स्टँडला जाल, रेल्वे स्टँडला जाल, त्यावेळेस आपण काय करतो, मोबाईल चार्जिंगला लावतो. मग तिथं ज्यावेळेस आपण मोबाईल चार्जिंगला लावतो त्यावेळेस आपल्या मोबाईलचा जो इंटरनेट डाटा आहे तो चोरी होण्याची शक्यता असते. आणि ह्या डाटा चोरी होण्याच्या शक्यतेला किंवा डाटा चोरी होण्याला म्हणतात ज्यूस जॅकिंग. आपल्याला काय थेट आपल्याला इथं काय येऊ शकतं पोलीस भरतीला, तर ज्यूस जॅकिंग म्हणजे काय किंवा मोबाईलमध्ये डाटा चोरी होणे सार्वजनिक ठिकाणी त्याला काय म्हणतात, तर त्याला आपण म्हणणार आहे ज्यूस जॅकिंग. आता याच्यावर उपाय काय, तर तुम्ही आपली पॉवर बँक स्वतःजवळ बाळगू शकता किंवा दुसऱ्या प्रकारचे केबल भेटतात ज्यातून फक्त मोबाईल चार्जिंग होतो, डाटा ट्रान्सफर होत नाही, अशा प्रकारचे केबल वापरू शकतात. आपल्या पोलीस भरतीसाठी इथं महत्त्वाचं काय, तर ज्यूस जॅकिंग म्हणजे मोबाईलचा डेटा सार्वजनिक ठिकाणी मोबाईल चार्जिंगला लावल्यानंतर चोरी होणे. ही झाली आपली पहिली चालू घडामोड. पुढं काय आहे बघा, तर पुढं आहे आपलं रोमानियातील एक संशोधन केंद्र. त्यांनी काय केलं, जगातील सर्वात शक्तिशाली लेझर विकसित केलेलं आहे. रोमानियात काय झालंय, रोमानियातल्या संशोधन केंद्रानं जगातलं सर्वात शक्तिशाली लेझर विकसित केलेलं आहे. आपल्याला पोलीस भरतीला इथं क्वेश्चन काय येणार आहे, जगातील सर्वात शक्तिशाली लेझर कोणत्या देशाने विकसित केले, तर आपलं उत्तर असणार आहे रोमानिया. रोमानिया कुणीही विसरायचं नाही, पोलीस भरतीसाठी आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. पुढे जातोय आपण बघा, पुढं काय आपलं, <clears throat> तर त्यानंतर पुढे येतं आपलं कोडाई कनाल. कोडाई कनाल कुठे येतं आपल्याला माहिती आहे, कोडाई कनाल हे आहे आपल्या तामिळनाडू येथे. मग इथं काय झालंय, तर कोडाई कनालला एक काय होती सौर वेधशाळा, ती होती 125 वर्षापूर्वी स्थापन केलेली. म्हणजेच काय झाले, तर कोडाई कनाल येथील सौर वेधशाळेला 125 वर्ष स्थापन होऊन झालेले आहेत, त्यामुळे ती आपल्यासाठी महत्त्वाची. मग आपल्याला प्रश्न काय येईल इथं, तर जगातील सर्वात जुन्या सौर वेधशाळांपैकी एक असलेली वेधशाळा भारतात कुठे आहे, तर ती असणार एक तर कोडाई कनाल किंवा थेट कोणत्या राज्यात आहे असं आलं तर ते असणार आहे आपलं तामिळनाडू. तर हे एक महत्वाचं आहे. ही वेधशाळा कशासाठी स्थापन केली होती, तर सूर्याची रहस्य उलगडण्यासाठी ही वेधशाळा स्थापन केलेली होती.
त्यानंतर येतो आपल्या इथं फोटो बघा कोणाचा आहे, तर हा फोटो आहे इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष अब्दुल फतेह अल सिसी. आता यांची काय न्यूज आहे, तर अब्दुल फतेह अल सिसी यांना त्यांनी स्वतःला काय फील्ड मार्शल हा किताब लावलेला आहे. फील्ड मार्शल आपला असतो सैन्यातला. तर field marshal Abdul Fattah al Sisi यांनी काय केलंय, इजिप्त या देशाच्या राष्ट्राध्यक्ष म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे. मग इजिप्तचे तिसऱ्या राष्ट्राध्यक्ष म्हणून तिसऱ्यांदा कुणी शपथ घेतली तरी आपल्याला नाव माहीत पाहिजे अब्दुल फतेह अल सिसी, किंवा दुसरं एक माहीत पाहिजे की ते कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष होते अब्दुल फतेह अल सिसी, तर ते असणारे इजिप्त. याच्यापेक्षा जास्त डीप आपल्याला क्वेश्चन येत नाहीत पोलीस भरतीला. दुसरीकडे काय खूप सारं डीप दिलेलं असतं, डीप करायची गरज नाही. हे मेन मेन आपल्या हेडलाईन आपल्या लक्षात पाहिजे. तर इथं काय आपण बघितलं, अब्दुल फतेह अल सिसी इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष तिसऱ्यांदा. त्याच प्रकारची घटना कुठं घडलेली, तर आपले रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन त्यांनीही स्वतःसाठी 2036 पर्यंत घटना दुरुस्ती करून घेतली, तेच तिथं अध्यक्ष असणार आहेत. पुढचा पॉईंट आहे आपला, हा आपला फोटो दिसतोय बॉलिवूड स्टार आयुष्यमान खुरानाचा. तर त्याचा काय इथं संदर्भ आहे, तर आयुष्यमान खुरानाला आपला जो निवडणूक आयोग आहे त्यानं ब्रँड अँबॅसेडर केले. आणि ब्रँड अँबॅसेडर कशासाठी, तर तरुणांना मतदान करण्याच्या प्रोत्साहनासाठी, म्हणजे तरुणांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहन देणं या उद्देशानं कुणाला बनवलेलं आहे ब्रँड अँबॅसेडर निवडणूक आयोगानं, तर ते बनवलेलं आहे आयुष्यमान खुरानाला. आणि हे सर्वांनी लक्षात ठेवायचे, कारण आपला इलेक्शनचा पिरियड आहे निवडणुकांचा, आपल्याला येऊ शकतं की भारतीय निवडणूक आयोगानं तरुणांना मतदान करण्याला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या अभिनेत्याची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नेमणूक केली, तर ते असणारे आयुष्यमान खुराना. हे सर्वांनी लक्षात
बहाना नंबर 11, नींद पूरी करने का डे. बहाना नंबर 28, ट्रिप पर जाने का डे. 39, binge watch all seasons. 65, घर की सफाई का डे. एक वोट ना डालने से क्या होगा? और सबसे बड़ा बहाना, isn't it a holiday today? Holiday? 101 बहाने हैं वोट ना डालने के, पर इस चुनाव के पर्व में एक ही रीजन काफी है वोट डालने का, वो है हमारी रिस्पॉन्सिबिलिटी देश और हमारे फ्यूचर के लिए. तो चलो सब मिलकर मनाते हैं इस चुनाव के पर्व को गर्व के साथ.
ठेवायचे. पुढे जातोय आपण बघा, पुढं आहे आपलं काय, आता आपल्याला दिसतात पुढच्या फोटोत आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल. त्यांचं काय आता अजित डोभालांचं, तर त्यांनी काय केलं तर SCO म्हणजे शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन, तिच्या काय सुरक्षेच्या परिषदेत सुरक्षा परिषद झाली त्यांची, तिच्या बैठकीत अजित डोवाल यांनी काय केलं तर भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व केलं. आता शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन स्थापन कधी, 2001ला.
त्याची जी सुरक्षा परिषद असते त्याची बैठक आत्ताच पार पडली. कधी? तर 19वी बैठक होती ती 2 ते 3 एप्रिल 2024 दरम्यान पार पडली. ती बैठक कुठं होती? तर ती बैठक होती कझाकस्तानमधील अस्ताना या ठिकाणी. आणि मग या शिष्टमंडळाचं, भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व केलं आपल्या देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजेच नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर अजित डोभाल यांनी. मग आपल्याला इथं क्वेश्चन काय येऊ शकतं? तर शांघाय कॉर्पोरेशनच्या सुरक्षा परिषदेत आत्ता झालेल्या बैठकीत भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व कोणी केलं? तर अजित डोवाल यांनी. आणि दुसरं काय येऊ शकतं? तर शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनची सुरक्षा परिषद 2024ची कुठं पार पडली? तर ती आहे कझाकस्तानमधील अस्ताना. या दोन फॅक्ट्स इथं आपल्या पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या आहेत. पुढे जातोय आपण बघा, पुढं काय आता हे आहे परमवीर चक्र उद्यान. ते कुठं आहेत? हे आहेत तामिळनाडूचे राज्यपाल RN रवी. मग हे काय केलंय त्यांनी? तामिळनाडूचे जे राज्यपाल आहेत RN रवी यांनी काय केलं? परमवीर चक्र उद्यान त्याचे उद्घाटन केलेलं आहे तामिळनाडूत. तामिळनाडूत कुठं? तर तांब्रम येथील कांची महास्वामी मंदिर येथे. तांब्रम येथील कुठं? तर कांची महास्वामी मंदिर. आपल्याला काय येणार आहे? <coughs> परमवीर चक्र उद्यान कुठं उद्घाटन झालेलं आहे किंवा RN रवी यांनी परमवीर चक्र उद्यानाचं उद्घाटन कुठल्या राज्यात केलं? तर ते तामिळनाडू राज्यात तांब्रम येथील महास्वामी विद्या मंदिर. आणि दुसरा क्वेश्चन काय येऊ शकतो? RN रवींनी उद्घाटन केलंय म्हटल्यानंतर आपल्याला येऊ शकतं की तामिळनाडूचे राज्यपाल कोण आहेत? तर ते असणार आहेत RN रवी. आता परमवीर चक्र, वीरचक्राचे पुरस्कार कोणकोणते असतात? तर परमवीर चक्र, महावीर चक्र आणि वीरचक्र. त्यातले ज्यांना परमवीर चक्र भेटलेले आहेत त्यांचे सर्वांचे पुतळे इथे आहेत आणि ते आहे तामिळनाडूतील तांब्रम येथील कांची महास्वामी विद्या मंदिर परिसरात हे उद्घाटन झालेलं आहे परमवीर चक्र उद्यानाचं. नाव आहे परमवीर चक्र उद्यान, राज्य आहे तामिळनाडू, तामिळनाडूचे राज्यपाल आहेत RN रवी. पुढे जातोय बघा आपण. आता त्यानंतर आपल्याला कोण दिसतंय? <clears throat> तर हे दिसत आहेत आपल्याला 1992च्या बॅचचे भारतीय रेल्वे वाहतूक सेवा म्हणजे इंडियन रेल्वे ट्रान्सपोर्ट सर्व्हिसचे अधिकारी संतोष कुमार झा. आता हे का घेतलेत? तर त्यांची नुकतीच 1 एप्रिल 2024 रोजी कोकण रेल्वे कॉर्पोरेशनच्या अध्यक्षपदी आणि व्यवस्थापकीय संचालकपदी निवड झाली. आता हे आपल्यासाठी का महत्वाचे आहेत? एकतर कोकण रेल्वे आले, कोकण रेल्वे आपल्या महाराष्ट्रातून जाते, त्यामुळे त्या कोकण रेल्वेचे नवनियुक्त अध्यक्ष, अलीकडील अध्यक्ष आपल्या पोलीस भरतीसाठी महत्वाचे आहेत. ते कोण आहेत? संतोष कुमार झा, जे 1992च्या बॅचचे भारतीय रेल्वे वाहतूक सेवाचे अधिकारी आहेत. त्यांची निवडणूक काय झाली तर अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून. आता बाकी कुठल्या रेल्वे विभागांच्या अध्यक्षाची गरज आहे का? तर नाही आहे, आपल्याला जास्त करण्याची गरज नाही. इथं आपल्याला फक्त पाहिजे संतोष कुमार झा आणि कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचे ते अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत.
पुढे गेल्यानंतर आपल्याला काय दिसतंय बघा, इथं इंडियन ऑइल दिसतंय, पॅनासॉनिक दिसतंय. यांचं काय, इंडियन ऑइलचे ऑफिशियल्स दिसत आहेत इथं आणि पॅनासॉनिकचे पण ऑफिशियल्स दिसत आहेत. तर यांचं काय, <clears throat> भारतातील लिथियम आयन सेल निर्मितीसाठी इंडियन ऑइल आणि पॅनासॉनिक या दोन्ही कंपन्यांनी भागीदारी केली. आता लिथियम आयन सेल म्हणजे काय, आपल्या ज्या चार्जिंगवरच्या गाड्या आहेत त्यांची जी बॅटरी निर्मिती असती त्या बॅटऱ्या लिथियम आयन सेलवर असतात आणि त्याच्या निर्मितीसाठी आपल्या भारताच्या इंडियन ऑइल कंपनी आणि पॅनासॉनिक कंपनी यांनी काय केलेलं आहे तर त्यांची भागीदारी केलेली. आता ही पॅनासॉनिक कंपनी कुठली हा क्वेश्चन पण येऊ शकतो. तर ही पॅनासॉनिक कंपनी आहे आपली जपानची. मग दोन गोष्टी आपल्याला इथं क्वेश्चन काय येऊ शकतो, भारतातील लिथियम आयन सेलच्या निर्मितीसाठी कोणत्या दोन कंपन्यात करार झाला आहे, तर ती पहिली कंपनी असणार आहे इंडियन ऑइल आपल्या भारताची आणि दुसरी कंपनी असणार आहे जपानची पॅनासॉनिक. दुसरा क्वेश्चन काय येऊ शकतो आपल्याला इथं, पॅनासॉनिक कंपनी कोणत्या देशाची आहे, तर ती आहे जपानची. बघा त्यानंतर आपला आहे, आता आलं आहे काय, Maharashtra men's and women national kho kho champion. म्हणजे काय झालंय, आत्ता ज्या देशातले झाले नॅशनल खो खो चॅम्पियनशिप स्पर्धा 2023 आणि 24 तिथले विजेते पुरुष आणि महिला दोन्हीचेही महाराष्ट्राचे संघ ठरलेले आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि नॅशनल खो खो चॅम्पियनशिप स्पर्धा ह्या स्पर्धा पार पडलेल्या आहेत दिल्लीत. मग काय आपल्याला 2023-24च्या खो खोच्या स्पर्धा पार पडल्या दिल्लीत, त्या होत्या 56व्या राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप स्पर्धा. त्यात जिंकले कोण, तर पुरुष असो किंवा महिला महाराष्ट्राचा संघ विजेता, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आणि पोलीस भरतीसाठी आपल्याला तेवढं पुष्कळ आहे. आता पुढची महत्त्वाची बातमी काय, कृत्रिम सूर्य निर्मिती. मग काय आहे, हा कृत्रिम सूर्याची निर्मिती कुणी केली बघा, तर दक्षिण कोरियानं कृत्रिम सूर्य निर्मिती केली. <coughs> दक्षिण कोरियानं. त्यांनी काय केलं, नुकतेच आपल्याला प्रश्न काय येईल, नुकतेच कोणत्या देशाने कृत्रिम सूर्य तयार केला, तर आपल्याला असणारे उत्तर काय त्याचं मग साऊथ कोरिया म्हणजेच दक्षिण कोरिया. मग हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे महत्त्वाचं देशाचं नाव. नुकतेच कोणत्या देशानं कृत्रिम सूर्य तयार केला, तर तो असणार आहे दक्षिण कोरिया किंवा साऊथ कोरिया. त्यांनी काय केलं तर 48 सेकंदासाठी त्या कृत्रिम सूर्याचं तापमान 10 कोटी अंश इतक्यापर्यंत नेलेलं होतं. ते <clears throat> सूर्याच्या तापमानापेक्षा जवळपास याच्या आधीचा विक्रम पण त्यांचा काय आहे 30 सेकंदाचा त्यांच्याच नावावर आहे. आणि काय आहे, त्यांनी हा प्रयोग याच्या आधी कधी केलता तर 2023ला फेब्रुवारीला. मग आपल्याला फक्त इथे नाव काय लक्षात ठेवावं लागेल, कृत्रिम सूर्य साऊथ कोरिया, हे सर्वांनी लक्षात ठेवायचंय. आणि याच्या आधीचा पण विक्रम त्यांच्याच नावावर आहे. आणि हे जे तापमान आहे 10 कोटी अंश, ते सूर्याच्या तापमानापेक्षा 7 पट जास्त आहे. हेही आपल्याला लक्षात ठेवायचं. लक्षात फक्त आपल्याला एकच गोष्ट इथे ठेवावी लागेल की कृत्रिम सूर्य कोणत्या देशाने तयार केला, तर तो असणारे साऊथ कोरिया. आपल्याला इथे हेही गरजेचं नाही की सूर्याच्या गाभ्याच्या किती पट आहे, तर ते 7 पट पण आपल्याला गरज नाही. किती अंश तापमान केलं तर 10 कोटी अंश. यावेळेस किती वेळासाठी तर 48 सेकंद. आणि याच्या पूर्वीचा पण विक्रम साऊथ कोरियाच्याच नाव होता, तो 30 सेकंदासाठी. बघा पुढे जातोय आपण. नुकताच काय झालाय, तैवानमध्ये अलीकडचा सर्वात शक्तिशाली भूकंप झालेला आहे. त्यात काय झालंय, तैवानमधले 9 लोक ठार झालेले आहेत. <clears throat> तर तो काय आहे, अलीकडच्या 25 वर्षातील सर्वात मोठा भूकंप कुठे झालाय जगात, तर तो तैवानमध्ये. तैवानमध्ये त्याची तीव्रता काय होती, तर 7.4 रिश्टर स्केल, 7.4 रिश्टर स्केल ही त्याची तीव्रता होती. भूकंपाची तीव्रता कशी मोजली जाते, तर 0 ते 10 रिश्टर स्केलमध्ये. 10 रिश्टर स्केलमध्ये सर्वात तीव्र भूकंप, मग त्याच्यात जवळपास जाणारा 7.4 रिश्टर स्केलचा भूकंप, अलीकडच्या 25 वर्षातला सर्वात मोठा भूकंप कुठं झाला हे आलं तर ते असणार आहे आपलं तैवान. तैवान हे सर्वांनी लक्षात ठेवायचंय. मग अशाच प्रकारे महाराष्ट्रात सुद्धा भूकंप झालेला आहे, तर तो कुठं झालेला आहे आता अलीकडे एकदम, तर आपल्या हिंगोलीत. मग हा जिल्हा आपल्याला लक्षात ठेवावा लागेल. अलीकडचा भूकंप महाराष्ट्रात हिंगोलीत झालेला आहे आणि त्याच्याशी जवळपास 6 जिल्हे संबंधित आहेत, म्हणजे 6 जिल्हे हादरले. आपल्याला जिल्हा फक्त लक्षात ठेवायचा हिंगोली, कारण त्याचं जे उगमस्थान आहे म्हणजे नाभीय सेंटर म्हणतात ते आहे हिंगोलीत. ते हिंगोलीत कुठे आहे बघा, तर वसमत तालुक्यात कुरुंदा व दांडेगावच्या उत्तर भागातल्या कुठं, तर रामेश्वर तांडा इथं गावात. वसमत तालुक्यातील रामेश्वर तांडा गाव आहे, हे एक लक्षात ठेवायचं. मग काय, जगातला <coughs> अलीकडील सर्वात मोठा भूकंप 7.7 रिश्टर स्केल म्हटलं तर तैवान आहे. भारतात अलीकडे मोठा भूकंप कुठं झालाय तर हिंगोलीला भेटलाय. 6 जिल्हे त्यानं इफेक्टेड झालेत किंवा 6 जिल्ह्यांना त्याचा हादरा बसलाय. ते कुठले कुठले, नांदेड, परभणी, जालना, लातूर, यवतमाळ आणि आपला हिंगोली. आणि त्या भूकंपाचं केंद्र होतं हिंगोलीतील वसमत तालुक्यात रामेश्वर तांडा हे गाव. तर बघा अशा प्रकारे आजच्या आपल्या इथं करंट घडामोडी संपलेल्या आहेत. आपण इथं थांबूयात आज. उद्या पुन्हा एकदा नवीन चालू घडामोडींसह भेटूयात. धन्यवाद.